आज आपण अ, तुंग येथे अ, श्री किरण ऐतवडे यांच्या शेतामध्ये इथं शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस लागण केली आहे. तर अ, ह्यांनी आपली खते, औषधे, आळवण्या, फवारण्या ही औष आपली सर्व प्रोडक्ट यांनी वापरलेले आहेत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्यूट्रिएंटच्या कंपनीच्या यूट्यूब चॅनेलला आपले सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत. आज आपण तुंग गावामध्ये श्री किरण अण्णा ऐतवडे यांच्या ऊस शेतीचा प्लॉटमध्ये ऊस तोड चालू आहे. तरी त्यांचे स्वतः शेतकरी इथे उपस्थित आहेत आणि त्यांचे Orbit company Orbit crop micronutrient कंपनीचे सर्व उत्पादने वापरून त्यांनी आत्ता भरघोस उत्पादनाच्या यशस्वी वाटचाल करत आहेत. आता ऊस तोड चालू आहे. एक नऊ टनाचे एक एक टेलर गेलेला आहे. एक छोट्या एक एकदा एकच कोपरा वगैरे तोडला होता फडकऱ्याने, त्याच्यात एकच नऊ दहा टनाचे एक टेलर गेला आहे. आता अजून त्यांचा दीड ते पावणे दोन एकर ऊस तोडणी चालू आहे. तरी ऑर्बिट कंपनी काय काय उत्पादन वापरले ते स्वतः शेतकरी मनोगत व्यक्त करतील.
माझे नाव किरण अण्णा ऐतवडे, राहणार तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझे हे क्षेत्र पाऊण दोन एकर आहे. तरी मी शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीचे ऊस लागण केलेले आहे. दहा जून तेवीसला लागण केलेले आहे. तरी आत्ता माझे ऊसतोड चालू असल्यामुळे मी ऑर्बिट कंपनीचे खते वापरले आहेत. तरी त्यासनी बोलवून घेऊन मी त्यांच्या सहकार्याने ऊसाचे उत्पन्न चांगले वाटते. ऊसाला चार आळवण्या घेतल्या आहेत आणि चार डोस पडले आहेत. पुन्हा इतर त्यामुळे त्यांच्या सल्ल्याने ड्रीपमधनं लागवडी सोडण्यास मदत केली त्यांनी. तरी बी आता आपल्या ऊसात संपूर्ण त्यांची खतं मी वापरली आहेत ऑर्बिट कंपनीची. त्यामुळं मला ऊसाचे भरघोस यश वाटत आहे. ऊसाला जाडी व त्यात दशी पडलेली नाही. आता माझा सतरा महिन्याचा ऊस आहे.
श्री किरण ऐतवडे यांनी ला दहा जून एक दोन हजार तेवीस रोजी शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाची लागण केली. त्यावेळी त्यांना प्राथमिक बेसल डोस म्हणून स्पीड प्लस रिच फॉस्फेट याचे बेसल डोस म्हणून आम्ही कांडी लावतानाच त्यांना बेसल डोस दिला होता. त्यानंतर दीड दोन महिन्याने फवारणी पहिली न्यूट्रिमिनियल, कोराजन, एको एकोणीस अशी फवारणी घेतली. अशा यांच्या चार फवारण्या आणि आळवणीमध्ये हायस्पीड, न्यूट्रिमिन डी एफ आणि फ्लोरिश डी यांच्या चार आळवण्या झाल्या आहेत. तसेच त्यांनी खताच्या डोसमध्ये Calcimaster, rich phosphate, active potash, harvest, Nutrimin बॅगा आणि सिलिकॉन, रिच सिलिकॉन दहा पन्नास टक्के एकरी दहा किलोप्रमाणे याचा वापर केला असल्यामुळे ऊसाला काळोखी अजूनपर्यंत काळोखी ऊसाची हल्ली नाही, काळोखी एक नंबर आहे. आणि ऊसाला जाडी, वजन आणि ऊसाला विशेष म्हणजे ऊसात धशी पडली नाही, ऊसाचे वजन पण चांगले आहे आणि ऊसाला जाडी आणि ऊस पोकळ नाही. या या ऊस शेतकऱ्याच्या उत्पन्नाचे वैशिष्ट्य आहे.
किरण ऐतवडे यांच्या शेतावर आपण वेळोवेळी ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्युट्रंट्स या प्रोडक्टची बऱ्यापैकी माहिती देऊन परत ज्या प्रकारे आपण त्यांना स्टेटमेंट सजेस्ट केले त्याप्रमाणे त्यांनी औषधे, खते, आळवणी व फवारणी योग्य पद्धतीने घेऊन त्यांनी आज आनंद कृषीमधून औषधे घेतली. तसेच जे आपण आपल्या ऑर्बिटचे जे खते औषधे आहेत ते त्यांनी वापरले, त्याचा रिझल्ट पाहून त्यांनी चांगले उत्पादन त्यांना मिळाले, त्याबद्दल ते शेतकरी अत्यंत समाधानी आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी जे आपले डोसेस वगैरे घेतले, तसेच त्यांच्या ऊसातल्या पेऱ्याचे अंतर, कांडीची जाडी व ऊसाची ग्रोथ योग्य प्रकारे आहे. जवळजवळ आपल्या या खते उत्पादन खते घेतल्या, आळवणी फवारणी घेतल्यानंतर त्यांना त्यांच्या प्लॉटमध्ये अठ्ठेचाळीस ते पन्नास कांड्यांचा ऊस तयार आहे. या प्लॉटची तोडणी चालत असताना जवळजवळ आसपासचे शेतकरी येऊन प्लॉट व्हिजिट करून जात आहेत. ज्या प्लॉटमध्ये पडलेला माल व त्याचप्रमाणे ऊसाची कांडीचे अंतर व जाडी चांगल्या प्रकारे आहे.
आनंद कृषी सेवा तुंग, महावीर डिगे व त्यांचे आर आर्बेट कंपनी यांचे सहकार्य संपूर्ण टीम आम्हानी प्रत्येक आठ दिवसाला पंधरा दिवसाला येऊन सहकार्य करत होते. फवारणीचं मार्गदर्शन, मावा येऊन यासाठी मार्गदर्शन असे केल्यामुळं आता मला समाधानकारक उत्पन्न मिळालं आहे. माझ्या ह्याच्या आधी साठ टनाच्या वर मी कधी गेलेलो नाही एवढ्या वर्षात, पण आता माझा अंदाज आहे की एक शंभर टनाचा आवरेज बसेल असा माझा अंदाज आहे. माझी माझी केळीचे उत्पन्न आर्बेट कंपनीचे साहेब येऊन सहकार्य केले आणि माझ्या केळीचे उत्पन्न आज बावीस गुंठ्यात वीस टनापत्र आवरेज पडले आहे आणि सरासरी माझे अठरा ते एकोणीस हजार रुपये गु टनाने केळी एक्सपोर्ट झाली आहे.
तसेच आपण किरण ऐतवडे या तुंग या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण वेळच्या वेळेला आनंद कृषी सेवा केंद्राचे मालक महावीर दिघे साहेब तसेच या ऑर्बिट कंपनीचे स्टाफ आम्ही वेळोवेळ आठ आठ दहा दहा दिवसाला येऊन ह्यांना मार्गदर्शन दिले. त्यात चार आळवण्या, चार फवारण्या, तीन खताचे डोस आपले ह्यात पडले आहेत. तरी आता हे ऊसाचा सर्व माल किंवा माला ऊसाची साईज, कांड पेऱ्यातील अंतर हे सगळं व्यवस्थित आहे व तसेच तीन ते चार गुंठ्यात जवळपास एक टेलर माल काल गेलेला आहे. तरी याचे ॲव्हरेज शंभर टनाच्या आसपास जाईल असे यांनी शेतकऱ्याचे म्हणणे आहे. तसेच रावसाहेब बिरनाळे राहणार तुंग हे प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी आपल्या ऑर्बिट कंपनीचे खते डी खते औषधे वापरलेले आहेत. तरी यांनी आता कांड्या मोजून दाखवावे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास.
अरे शेतकऱ्याच्या मनात, शेतकऱ्याच्या मनात शेतात ऑरबीट, घुमतोय आवाज जगात ऑरबीट. शेतकऱ्याच्या मनात शेतात ऑरबीट.
शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सतत कार्यरत ऑर्बिट.